नमस्कार, मी राज माने पुन्हा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय माझ्या व्लॉगमध्ये. आणि आज आपण आलो आहोत भांबेडला. भव्य असं चिखल नांगरणीचं मैदान आज होतंय तिथे आणि हे असं मैदान आहे चिखल नांगरणीचं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, like करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
तयार ड्रायव्हर काजा. सुट्टी वाजली, जोडी सुटली. काजा ड्रायव्हर काय झालं? जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. बैल वाकडी तिकडे जातात. मानाची जोडी आहे, मैदान पूर्ण व्हायला पाहिजे. काजाचा आज इथं कस लागणार आहे. पहिल्या जोडीवर बैलाने काहीतरी वेगळं ठरवलंय. काजा ड्रायव्हर म्हणजे खरं तर लांजा तालुक्यातला नामांकित ड्रायव्हर आहे, जो एकेकाळी चण्या बैलाला पळवायचा तोच काजा. आज बघूया मानाच्या जोडीला काय असा लढबडीत झालाय. एवढे जोरात ड्रायव्हर कसलेला आहे. जोडी बाद होण्यापासून त्याला वाचवली आणि आता मात्र गती घेतली आहे. वाढव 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 एवढ्या जोरात. अडतीस सेकंद ब्याण्णव पॉईंट. वाजली, जोडी सुटली. बाल्या आणि मोऱ्याचा साथ पडतोय. प्रसाद शिंदे ही जोडी पळवतोय. इकडे विधानसभा अध्यक्ष दिनेशभाई बंदरकर यांचा सन्मान केला जातोय. जोडी जाऊन उभी राहिली. ड्रायव्हरचा कस लागणारा बैल निघाला बाहेर. आवड त्याला. ताकदीचा ड्रायव्हर आहे प्रसाद शिंदे. त्याने जोडी फिरवली आणि जोडी फिरली आणि तालुकाध्यक्ष मनोज देवरुखकर यांचा देखील इथं सन्मान केला जाणार आहे. कुठे गेली जोडी? आली. बराच वेळ गेला. एकतीस नव्याण्णव. सुट्टी वाजली, जोडी सुटली. सहसंपर्क अध्यक्ष किरण चव्हाण यांचे देखील या ठिकाणी स्वागत केलं जाणार आहे. ड्रायव्हर बघा काय मेहनत घेतोय जबरदस्त. गोंड्याचा माझ्या बैलाला या ड्रायव्हरनं वाचवलंय. जबरदस्त वेगाची जोडी आहे. आता मात्र गती वाढायला पाहिजे. ओंकार घाणेकर नामांकित असा चिपळूण तालुक्यातला ड्रायव्हर. बावीस अकरा. संगमेश्वर याला एकशे पंधरा गुलालांचा कालपर्यंतचा मानकरी. सुंदर अशी जोडी पाहतोय बघा या ठिकाणी. संध्यानी बाया पोहतोय. सुरेश कोरले उप तालुका प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा देखील सन्मान केला जाणार आहे. सुरेश कुर्लेकर. कुठे गेली जोडी काही दिसत नाही इथून. जोडी आली मैदानात. रायबा आणि पोपट आला. जोडीचा ड्रायव्हर बाली. सुंदर अशी जोडी पाहतो. अतिशय सुंदर सुट्टी मारलेली आहे. बाली ड्रायव्हर केळवलीतला सुंदर जोडी पळवतोय. दुर्दैवाने जोडी पंचपती साहेब विहान जाधव जोडी पळवतोय. दत्ताराम धोंडू कराळकर हिरवलीकरांचा साथ पळतोय. जोडी मात्र झेंड्यात जातोय. जोडी बाद. बांधवांचा सन्मान आहे, एकदा टाळ्या वाजवतोय. ही सुद्धा जोडी बाद. एकशे पंधरा पारितोषिक आहेत. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर अशी जोडी सुटली बघा. हे आता समोर आदमी, समोर आदमी, जबरदस्त गती लागली आहे. पांढऱ्या गुरांचा मुलगा मुन्ना गुरव. पंधरा सेकंद नव्वद पॉईंट. पालकर हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान केला जाणार आहे. सुंदर आणि पाखऱ्याची जोडी पळते. बावा तटकरे हा ड्रायव्हर आहे. बघूया बावा काय करतो. या बावानं परवा कोळंब्याच्या मैदानावर चमक दाखवली होती. ते बावा आज या ठिकाणी बघूया भांबेडच्या मैदानावर काय करतो. भांबेड गावाचा खरं तर इतिहास आहे. बैलगाडी असू द्या, नांगरडी असू द्या, जोडीदार कार्यकर्ते झेंडे उभे करा मैदानात. कदम बंधू गोवेकरांचा पाखरे आणि बाबू आला. बघूया परत एकदा बावा तटकरे जोडी पळवतोय. सुंदर अशी जोडी पळतोय. गावठी गटातला सात जोडी बाद आला. अकरा आहे काय? मला वाटलं दहावाला येणार नाही, तो तेजूदादाचा गावाला आहे. अकरा नंबर अरुण गुरु प्रधान हरणे आणि पाखऱ्या. जोडीचा ड्रायव्हर अवधूत रामाने नाही म्हणतो, बैल जागेवर मागे फिरला, रिव्हर्स गिअर अडकला, जोडी बाद. आतापर्यंत जेवढ्या जोड्या पळाल्या त्याच्यामध्ये फक्त तीनच जोड्या सरळ पळाल्या आहेत. हा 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 काळा मोरा पाडा बघा काय गती आहे त्याला, जबरदस्त. पण दुर्दैवानं नांगरी तेवढा नाही. जोडी बाद. पाखऱ्या आणि सुंदर आला पळायला. जोडीचा ड्रायव्हर आकाश दुधन. ए हा शाबास, जेवढ्या उशिरा आला त्याच्या दहा पटा लवकर बाहेर गेला. हर्यखडेकरांचा बंटी आणि सर्जा आला. ड्रायव्हर नवीन आहे पण तावाचा दिसतोय. सुट्टी मेकर तयार, बैल मागे लावा जरा. पुढचे पाय बैलाचे रेषेवर असायला पाहिजे. अतिशय देखणं नियोजन आहे. अतिशय सुंदर अशी पारदर्शक स्पर्धा. शिट्टी वाजली, जोडी सुटली, गेला झेंड्या जोडी बाद.
कुठं आहेस?
डावीकडे पळायला आलाय तो बादल आणि उजवीकडे पळतोय बिंजोरचा बादशाह जादू.
जरा पुढे पुढे ये, दोन पावलं पुढे ये.
आणि जोडीचा ड्रायव्हर, ज्या ड्रायव्हरनं पाच लाख रुपये मागच्या वर्षी जिंकले होते, तो सिद्धू गोपाळ.
इथंच आम्ही आहेत पुढं. कुठं आहे? कोण आहे तिथं? हा हा, आम्ही दोन झेंडे पुढे आहेत.
असू दे असू दे कार्यकर्ते, अहो एखाद्या जोडीला तो एक दोन सुट्टी मेकर जास्ती लागतात, येऊ दे.
एक जादू! सुंदर अशी जोडी पाहिजे बघा, अप्रतिम वेगाची जोडी. अरे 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 अरे, दुर्दैव खरोखरच आज दुर्दैव आहे. जबरदस्त वेग आहे पण झेंडा मात्र चुकवू शकला नाही. बोरगावकरांचा शंभू आणि उजवीकडे आला बच्चा, जोडीचा ड्रायव्हर राजू.
नशीब ह्याला लय आहे सिद्धूला.
ए शंभू, सुंदर अशी जोडी आहे बघा. बाहेर बाहेर जातो राजू, लागला अंदाज घेतलाय. चांगल्या चांगल्या जोड्या झेंड्याचा तास हे फिरो. आणि आता बघूया काय करतोय शंभू आणि बच्चा. पंधरा सेकंदाचा रेकॉर्ड आहे मुन्ना गुरवचा, अतिशय सुंदर. सतरा ब्याण्णव.
बाहेरून घेऊन गेला गाडी.
काय झालं? विमान ड्रायव्हर एक नामांकित असा ड्रायव्हर आहे, गावठी जोडी पळवतोय, पण हा आतमधला बैल कावरा बावरा झालाय. बघा कसा करतोय, अंग मारून अंग मारून बैल पळतोय. विवान बैला काहीतरी करावं लागणार आहे. वाडा वाडा, बाहेरच्या बाजूला लागले, बाहेरच्या बाजूला लागले, गती वाडे, येऊ दे जोरात. कुठे गेला? आला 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 आला, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. चोवीस त्रेसष्ट बरोबर आहे ना? पण भांबेड गावातल्या ज्या जोड्या पळणार आहेत त्यांच्यासाठी मानाची अशी दोन फुटी गदा दिली जाणार आहे, पण ती जोडी गावातलीच असायला हवी. अतिशय सुंदर पिकअप घेतला प्रसादना. सुंदर फिरो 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 फिरो, एवढे जोरात, एवढे जोरात. सुंदर जोडी पळते, शिवा आणि
अरे
तसाच होता मुरगा ड्रायव्हर.
शंभूची जोडी आहे. प्रसाद शिंदे ड्रायव्हर आहे. गती वाढायला पाहिजे, वाढ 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 वाढ. अतिशय सुंदर अप्रतिम जोडी पळाली.
आले आले बसल याच्यात.
एकोणीस झिरो चार.
छान पाहिली.
जोडी बघा कशी पळते, एक रंगी एक चुंगी. अतिशय जबरदस्त वेग लागलाय, जबरदस्त वेग आहे. फिरो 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 फिरो, पहिला फिरायला पुढे का गेली, फिरायला पुढे का गेली. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव, एवढे जोरात, एवढे जोरात.
तोच आहे.
थोडासा बाहेर बाहेर आला पण सुंदर आला. एकोणीस बारा साज आहे. चुकीची टाक पडली अवधूत, जाऊ दे जोरात. जबरदस्त, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. चांगला सपोर्ट मिळतोय. हे बाहेरच्या बाजूला लागले, बाहेरच्या बाजूला लागले. ड्रायव्हर स्वतः बोलतोय. मी सुरुवातीलाच म्हटलं, ज्या ड्रायव्हरला कासऱ्याचं जजमेंट आहे तोच या मैदानात बाजी मारणार.
अगोदर ओढीत नाही.
नुसतं पाठीकडनं धावून नाही चालणार, कासऱ्यावर बैल फिरायला पाहिजे. बाहेरचा बैल जबरदस्त आहे.
नाही जॅकी.
सोन्या जोडीचा ड्रायव्हर आकाश. ज्या आकाशच्या नावावर एकशे पंधरा जोड्यांचा रेकॉर्ड आहे दोन हजार चोवीस सालातला, एकशे पंधरा गुलाल ज्यानं घेतलेला आहे तो वेगाचा बादशाह आकाश दुधम मैदानावर परत आज बघूया भांबेडच्या मैदानावर किती घेणार आणि उद्या शेवटच्या चिपळूण दादरच्या मैदानावर किती घेणार, कारण उद्याचं मैदान यंदाच्या वर्षातलं चिखलाचं शेवटचं मैदान असणार आहे. बघूया काय. अरे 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 काय वाकडा तिकडे होते, वाकडा तिकडे. आकाश जाऊ दे पुढे. गुहागर तालुक्यात आलेली जोडी आहे, सगळ्यात लांबून आलेली वासरे आहे. आकाश दादा निदान जोडी बाद तरी करू नको. काय होतंय, बैल काय पुढे जायला म्हणत नाही. चला जोडी बाद. आला काजा. खरं तर सोन्या आणि सोन्या असतात, पण आज काजाला आणलंय सुट्टी करायला मुन्ना गुरव. जाऊ दे जोरात. एक सोन्या! हा गावठी गटातला सोन्या आहे, गावठी गटातला सोन्या अजून पुढे आहे. वाढव वाढव, गती वाढव, गती वाढव. ड्रायव्हर नवीन आहे पण चांगला तरबेजासारखा धावतो. फिरो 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 फिरो. याला फिरला का गेला? इथून काही दिसत नाही. फिरला, हरकत नाही. कौतुक आहे, नवीन ड्रायव्हर आहे पण हरकत नाही. अतिशय सुंदर. वाढव वाढव वाढव. एकोणतीस सत्तर. केळवलीकरांचा हेडमास्टर हरणे आला डावीकडं आणि उजवीकडं सर्जा. जोडीचा ड्रायव्हर बावा तटकरे. आज मला वाटतं बाली मालिक थोडासा रिटायरमेंट घेतो. व्हीआरएस घेतला काय? बावाच्या हातात दिली जोडी. बावा बघूया आता हरण्याबरोबर गती कशी लावतो. ज्या हरण्यानं आतापर्यंत अनेक मैदानं गाजवली तो हरण्या डावीकडे पळायला सज्ज होतोय. मुकेश भालेकर तुरेवाले शाहीर सुट्टी करायला आलेले आहेत. काय लावले जोरात, काय झालं? हरण्या काय उठत नाही. ड्रायव्हरचा इलाज हरला, जोडी बाद. तापवलेली घ्या बैल मागे या. बघा काय बैलाला करंट आहे. बैल आहे तशी पटकन सोड अवधूत दादा. बैल तुला नक्की गुलालात घेणार, फक्त पटकन सोडा, वेळ काढू नका. अवधूत रामाने. ए बाल्या! काय झालं? सरळ बैल, सरळ बैल. जाऊ दे पुढे. जे ओंकार भालेकरनं केलं ते अवधूत करतो. जोडीदार उजवीकडं आणि डावीकडे आलाय सम्राट. ए राजा! सुट्टी मेकर काय करतायत? एकामेकाकडे बघत बसले. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढे. हे राजे राजे मुन्ना गुरुचं कौतुक आहे. खरोखर कौतुक करायला पाहिजे या ड्रायव्हरचं. अतिशय बरोबर. अठरा चौऱ्याऐंशी सगळ्यांना सहकार्य करायला पुढे असलेला. ए राजा! चला उद्या जरा अवधूत गती वाढवला अवधूत गती वाढायला पाहिजे. पंधरा सेकंदाचा रेकॉर्ड तोडायचा आहे. काय झालं? परतानावर बराच वेळ जातोय. फिरायला पाहिजे बैल, फिरायला पाहिजे. फिरव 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 फिरव.
येणार येणार.
येऊ दे जोरात,
हा मध्ये बसल,
येऊ दे जोरात. वाढायला गती वाढायला पाहिजे.
बसणार हा मध्ये.
एकवीस चौदा आणि बाल्या आला.
त्याच्यात दिवस पुरायचा नाही.
डावीकडे बाल्या, उजवीकडे भुत्या.
रिएंट्री घेतल्यानंतर दिवस पुरायचा नाही.
जोडीचा ड्रायव्हर मलिंगा.
मग घ्या काय बोलतात ते? झालं, टीम आल्या, संपल्या मी. आता चोवीसचा रेकॉर्ड कोण तोडील ते?
ही सुद्धा नामांकित जोडी आहे.
तो आतमध्ये बसणार, चोवीसाला बाहेर जाणार.
पण मलिंगा काय करतो बघूया.
अच्छा, बाकीच्या उरल्या टीम त्या.
देवा गुरव त्याच्या जोडीला आलाय सुट्टीसाठी.
हा. तो घ्या बोलतो. नाही नाही, अजून आहे.
जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे.
अजून भरपूर गाड्या आहेत.
चोवीस त्रेसष्ट ला मैदान लॉक आहे.
म्हणजे आता पळाले त्याच्यात बरोबर बसले.
गावठी गटामध्ये गुलाल घ्यायचा असेल तर चोवीस त्रेसष्टच्या आतमध्ये यावं लागणार. जबरदस्त जोडी सुटली. अतिशय सुंदर गती लागली. अप्रतिम असा ड्रायव्हर सुद्धा पळतोय. वाढव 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 वाढव. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. आला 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 मलिंगा, आला मलिंगा. काय ये जबरदस्त.
आला अठरा.
अठरा अठ्ठ्याऐंशी. नाविन्यपूर्ण अशा मैदानावर काय करते?
वडा नाही.
देवागुरुच्या हातामध्ये जोडी दिली आहे. देवागुरव हा सुद्धा एक नामांकित ड्रायव्हर आहे, ज्याच्या नावावर नव्वद ते पंच्याण्णव गुलाल आहेत यंदाच्या वर्षातले. तो देवागुरव आज बघूया गोवेकरांचा निशान आणि पिंट्या पंधरा सेकंदाचा रेकॉर्ड तोडणार का? ए पिंट्या, जबरदस्त गती लागले. अतिशय सुंदर.
आला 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 आला.
वाढव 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 वाढव.
ये ये ये. नाही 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 नाही.
गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव वाढव वाढव. आला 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 आला.
आहे तरी पण आहे.
निशान आणि पिंट्याचा साज आला.
आला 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 की.
एकोणीस बावन्न. मन्या देसाईचा मल्हार. जोडीचा ड्रायव्हर साहिल चालके चिचगणीवाला. चिपळूण तालुक्यातली जोडी आहे. जबरदस्त वेगाची.
चौकत आता जाग्यापासनं.
अतिशय
जाग्यावर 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 जाग्यावर. नाही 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 नाही. ए, गेला. नको नको गेला.
डावा सुटला उशिरा आणि शिट्टी वाजली, जोडी सुटली. पांडे बघूया काय करतो प्रसाद. झेंड्याकडे जाऊ नको, झेंड्याकडे जाऊ नको. पांडे आणि पिस्टनचा साथ करतोय. घे बाहेरच्या बाजूला आत घे, बाहेरच्या बाजूला आत घे. फिरो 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 फिरो.
नाही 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 नाही. अठरा वगैरे आलतो.
अतिशय सुंदर जोडी पळवतो इथे प्रसाद शिंदे.
बस बसली वीस. हॅलो.
वीस एकेचाळीस.
गेला गेला. नाही, आला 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 आला, गेला गेला गेला.
दर्जा कुठं निघाला झेंड्या? ज्या आकाशने एकशे पंधरा गुलाल घेतले ड्रायव्हर आहे.
नाही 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 नाही, गेला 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 गेला
दर्जा झाला, ताट झाला बघा सर्जा कसा परतला ड्रायव्हर.
नाही, गेला बाहेर गेला, बाहेर बाहेर
पुढे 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 ड्रायव्हर काय करणार?
गेला. आणि सांग मग कुठं आहे? नाही
एवढा बेतार झाला ड्रायव्हर, किती ओढून ओढून वाढायचा त्याला.
हा सांग, इंडिकेटर आहे इथं.
आला काय? आला आला.
पंधराच आहे,
एकोणतीस चाळीस.
पंधरा काहीतरी. अजून आले.
हा चल चाल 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 चाल, जाऊ दे, गती वाढव, गती वाढव. फायटर कोण हंगामच्या गाव मालकांनी तुझ्यावर विश्वास दाखवला नाही, तो विश्वास सार्थकी लाव.
मार मार मार. हा
पुढे पुढे पुढे.
संदीप नाही आले,
झेंड्याला घासून परतान केलेला
थांबला
नाही ना, थांबला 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 थांबला.
एवढी जरा बाबा गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे.
थांबला. अरे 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 आई
गेला गेला, झेंडा टच गेला, आउट.
गेला. मनशीचे झेंड्यावर त्याचं प्रेम आहे.
गेला.
झेंडा टच आउट.
मनशीत गेला जोडीदार. ए सलामी देतोय सुलतान.
सोडणार सर्व नाही आता.
ए सुलतान जबरदस्त वेग लागला.
नाही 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 नाही, गे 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 गे, बरोबर आहे, बरोबर.
आला का? आला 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 आला.
एकवीसला बाहेर जाईल. आला आला आला, एकवीसला बाहेर गेला,
आज मात्र नंद्याला सुलतान कमी पडला.
अठरा गेला.
अठरा झिरो चार.
एकवीसला बाहेर गेला, एकवीसला बाहेर गेला ना.
जोडी बऱ्याच मैदानावर गुलाल घेणारी जोडी आहे. जोडीचा ड्रायव्हर आहे अमोल गुरव. कणकाडीतल्या अमोल गुरवांची जोडी आणि बुरंबाडचा अमोल गुरव ड्रायव्हर आहे.
काय बोलतो नाही आता, कणकणीतली जोडे, कणकणीतली जोडे.
जबरदस्त वेगाची जोडी आहे. आज बघूया भांबेडच्या मैदानावर एक नंबरचा गुलाल घेणार का? वेगाचा बादशाह अमोल गुरव बुरबाडवाला, ज्यानं घाटी गटामध्ये परवाच्याच मैदानावर हॅट्रिक साधलेली आहे. पाखरे आणि शिवाला घेऊन सलग तीन मैदानावरचा घाटी गटाचा एक नंबरचा मानकरी ड्रायव्हर आहे अमोल गुरव बुरंबाडवाला. जाऊ दे जोरात. ए समा! सुंदर अशी मैदानची जोडी आहे. अतिशय सुंदर वेग लागलाय.
नाही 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 नाही, बाहेर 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 बाहेर.
शेवटचा झेंडा लागला.
जोडीदार सहा झाला मैदानात. सुट्टी वाजली, जोडी सुटली. अरे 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 अरे, दुर्दैव. अजून एक चांगली जोडी बा.
बाबा नाही, हे बाहेर जाणार.
ज्यांना गुलाल घ्यायचोय त्यांना एकोणीस बाराच्या आतमध्ये यावं लागणार. ए शंभू! शंभू आणि रॉकेटची जोडी बघा काय सुंदर पळते.
माटन मार मार.
अतिशय सुंदर जोडी पळते. किती वाढवायला पाहिजे, किती वाढवायला पाहिजे.
गेला.
सतरा.
सतरा पंच्याऐंशी की पासष्ट आहे पासष्ट. काय झालं? सुट्टी चुकीची झाली. परत एकदा ओंकार घाणेकर आपला कसं
वा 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 वा, एक नंबर. फिरव फिरव.
जबरदस्त. या ड्रायव्हरने मगाशी सुद्धा आपला कसं दाखवला होता. जबरदस्त गती वाढायला पाहिजे.
एक नंबर, एक नंबर.
अंतिम टप्प्यामध्ये आली, मात्र सोन्या कमी पडला. अठरा सत्याऐंशी.
अठराला.
जाऊ दे जरा, जाऊ दे जरा रे पिंट्या. कसं आतला बैल कमी करतो. वाढव त्याला, वाढव त्याला. ड्रायव्हर बघा काय.
नाही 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 नाही.
गेला. नाही, झटकेत वाजला लगेच.
माश्यानं झिला लावतात तसं हलवताय. जोरात बाहेर. परत एकदा देवा गुरव या ठिकाणी जोडी पळवतोय. पांढरा आणि कैलासचा साथ करतोय. जबरदस्त वेग लागलाय. बघूया देवा गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात. अतिशय सुंदर परतान झालाय. अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी आहे.
बसणार आहे नंबरात.
सोळा.
सोळा सेकंद तेवीस पॉईंट. जबरदस्त जोडी सुटली. परत एकदा अवधूत ही जोडी पळवतोय. सोन्या आणि पांडू पळतोय सागर जाधवांचा.
हॅलो हॅलो, तिकडं हा इकडे ना. हॅलो.
अवधूत रामाणे जोडी बरीच पुढे गेली. विशाल भिकाजी सुर्वे कोल्हे जोडी पुढे घ्या. चव्वेचाळीस नंबर जोडी घ्या पुढे. कुठे गेला अवधूत? आला का? पंच चारच गाड्या राहिल्यात. एकदम पाणी प्यायला या इकडे. चारच राहिलेत. चला, चव्वेचाळीस नंबर जोडी घ्या पुढे. चव्वेचाळीस. विशाल भिकाजी सुर्वे कोल्हे, ताजा आणि सर्जा. चला लवकर, चव्वेचाळीस नंबर, वेळ काढू नका.
त्रेपन्न.
एक काजा.
देवा आहे देवा.
हा, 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 काय बैलाला गती लागली आहे. जबरदस्त, अतिशय जबरदस्त. देवा गुरव या मैदानावर रेकॉर्ड व्हायला पाहिजे. अतिशय सुंदर बैल फिरायला का पुढे जातोय. फिरायला वेळ लागतोय. वाढव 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 वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात. आला का, आला का, आला. जबरदस्त. आतला बैल जबरदस्त आणि बाहेरचा सुद्धा तितकाच सुंदर. एकोणीस पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
एक नामांकित जोडी आली मैदानावर. एक अतिशय सुंदर जोडी पळतोय. राजूलाल स्वतः जोडी पळवतोय. बघूया काय होतं या ठिकाणी. झेंड्याला घासून जोडी चालली आहे. सुंदर अशी जोडी पळताना मात्र पुढे जातोय.
हा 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 कसले पळतात बघ.
वाढव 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 वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात. बराच वेळ लागला. एवढे जोरात.
सतरा आली की.
सतरा ऐंशी ऐंशी.
सतरा ऐंशी. जबरदस्त वेगाची जोडी आहे. परत एकदा आकाश भोगाई ही जोडी पळवतोय. सुंदर असं परतानावर जोडी गेली. अप्रतिम परतान झालंय.
गती वाढायला पाहिजे, एकाला गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बांधात बांधान आला, बराच वेळ जातोय. अठरा सत्तेचाळीस. सुंदर अशी वेगाची जोडी आहे. बघूया साहिल साळके आज या ठिकाणी या जोडीवर किती वेळ नोंदवतोय. अतिशय सुंदर गती लागली आहे. अप्रतिम असं परफॉर्म झालाय. वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जबरदस्त वेगाची जोडी आहे. सोळा चौऱ्याण्णव. सुट्टी वाजली, जोडी सुटली. जाऊ दे जोरात. सुंदर अशी जोडी पाहिजे. पिंट्या आणि गब्बरची जोडी आहे. या ठिकाणी सुनील कांबळे ज्येष्ठ उद्योजक उपस्थित झालेले आहेत. आयोजकांच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत. सुंदर अशी जोडी पळवतो विहान जाधव गुलाल के. अरे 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 अरे, जोडीदार. हो हो. कोण काय करील काय सांगता येत नाही.
व्हिडिओ चालू केले.
बैल केवढे आहेत बघा आणि मालक पुढे उभा केवढा आहे बघा. ड्रायव्हर कोण आहे? आला काय? हा ऐकतोय काय? बघा सुंदर अशी गोंडस वासरा आले. चल पळे. हा सोळा, जाऊ दे जोरात. हौसेला मोल नाही. काय वासरे पळताय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. थोडासा वासरांबरोबर गोलाभर नांगराला पण घालावं लागणार. आंबवान प्रयत्न करतोय पण वासरू काय त्याला भेटत नाही.
ने ने मागे ने मागे ने मागे ने मागे ने ये मागे ने.
या ठिकाणी गावठी गटाचा निकाल देतोय गावठी. आणि त्या सत्तेचाळीस जोड्यांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना लांजा भांबेड यांनी आयोजित केलेल्या या भव्य दिव्य मैदानावर अठरा सेकंद झिरो चार पॉईंट मध्ये पळालेली जोडी संतोष विलास सावंत वळके पाली नंद्या आणि सुलतान सात नंबरचे मानकरी. सतरा सेकंद ब्याण्णव पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न राजूलाल शिरवलीकरांचा शंभू आणि बच्चा सहा नंबरचे मानकरी. सतरा सेकंद ऐंशी पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न शिरवली राजू लाड यांचा छब्या आणि सुंदर पाच नंबरचे मानकरी. सतरा सेकंद पासष्ट पॉईंट मध्ये पळालेली जोडी जय सांबा प्रसन्न पाडगावकरांचा शंभू आणि रॉकेट चार नंबरचे मानकरी. सोळा सेकंद चौऱ्याण्णव पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न प्रवीण आगरे शिरवलीकरांचा जादू आणि पावर तीन नंबरचे मानकरी. सोळा सेकंद तेवीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी नवलाई देवी प्रसन्न गव्हाणेकरांचा पांडू आणि दौलत दोन नंबरचे मानकरी.
आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका लांजा भांबेड यांनी आयोजित केलेल्या भव्य दिव्य मैदानाचा गावठी गटाचा एक नंबरचा मानकरी स्वराज स्वप्नील गुरव म्हणजे पांढरा दादा गुरव आरोलीकरांचा चंदर आणि बाबा गुरव मार्लेश्वरकरांचा लाडक्या जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव पंधरा सेकंद नव्वद पॉईंट मध्ये पळालेली जोडी या मैदानावरची एक नंबरची मानकरी. विजेत्या जोडीच्या चालकाचा आणि मालकांचं अभिनंदन. धन्यवाद.